नमस्कार, मी उत्तम कुमार, ABC news मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मढी कानिफनाथ महाराजांचं अत्यंत जागृत असं देवस्थान हे महाराष्ट्रातल्या अहिल्यानगर जिल्ह्यात वसलंय आणि दरवर्षी रंगपंचमीला तिथं मोठी यात्रा भरते. राज्यातूनच नव्हे तर देशभरातून लाखो भाविक तिथं दर्शनासाठी येतात. भटक्यांची पंढरी असंही त्याला संबोधलं जातं. मात्र या मढीमध्ये अनेक वाद वारंवार उफाळून आलेले आहेत. आत्ता ताजी घटना पाहायची म्हटलं तर काही दिवसांपूर्वी ग्रामसभेनं तिथं ठराव केलाय आणि मुस्लिम व्यापाऱ्यांना तिथे विक्री करण्यासाठी बंदी आणण्याचा प्रस्ताव आहे. आता काय आहे हा ठराव, कशा पद्धतीनं ही बंदी, आतापर्यंत कुठले कुठले वाद इथं उफाळून आले आहेत, त्याच्यावर काय तोडगे काढले गेले आणि हे नेमकं घडतं का, अशा पद्धतीचे निर्णय का घेतले जातात, या संपूर्ण चर्चेवरती उहापोह करण्यासाठी आपल्या सोबत आहेत आज राजकीय विश्लेषक आणि वरिष्ठ पत्रकार विजयराव होलम. विजयसिंह, मी आपलं या टॉक शो मध्ये मनापासून स्वागत करतो.
नमस्कार.
मला सांगा, मढीतला सध्याचा वाद नेमका काय आहे आणि तो तसा ठराव केला गेलाय आणि केला गेला असेल तर त्या ठरावाचं पुढे नेमकं काय होईल?
आपण आता म्हटल्याप्रमाणे मढी हे चैतन्य कानिफनाथांचं देवस्थान आहे आणि तिथे दरवर्षी होळी ते रंगपंचमी अशी यात्रा असते. भटक्यांची पंढरी म्हणून मढी हे देवस्थान ओळखलं जातं आणि तिथं राज्यभरातून आणि शेजारच्या राज्यातूनही मोठ्या संख्येने भाविक येत असतात. सध्याचा वाद तिथं जो झालेला आहे तो नुकताच तिथल्या ग्रामपंचायतीने म्हणजे ग्रामसभेने एक ठराव केला आहे. तो ठराव त्यांनी असा केला आहे की गावात यात्रेच्या काळात जी दुकानं लागणार आहेत त्या दुकानांमध्ये मुस्लिम व्यावसायिकांना दुकान लावण्यास बंदी करायची, असा ठराव तिथल्या सरपंचाच्या पुढाकारात आलेला आहे आणि तो लोकांनी म्हणजे ग्रामसभेने मंजूर करून शासनाकडे पाठवलेला आहे आणि त्यावरून हा वाद सुरू झालाय. आता हा ठराव करण्यामागची पार्श्वभूमी किंवा त्यांचं मत असं आहे की गावात जेव्हा यात्रा भरते त्याच्या आधी एक महिना कानिफनाथ देवाला तेल लावण्याची प्रथा आहे आणि जेव्हा तेल लावलं जातं तेव्हा महिनाभराचा दुखवटा अशा पद्धतीचं ते वातावरण असतं, अशी ती प्रथा आहे. तिथल्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे की ज्यांनी ठराव केला त्यांचं म्हणणं आहे की गावात काही प्रथा परंपरा आहेत, त्या प्रथा परंपरा इतर धर्मियांकडून विशेषतः मुस्लिमांकडून पाळल्या जात नाही. त्यांच्याकडून मग तिथं काही अपेयपान होतं, जुगार, मटका किंवा प्रकार, अशा प्रकारची गुन्हेगारी तिथं घडते आणि एकूणच त्या यात्रेचं किंवा देवस्थानाचं जे पावित्र्य आहे ते त्याचा भंग होतो, त्याचं पालन केलं जात नाही. म्हणून ग्रामस्थांच्या काही तक्रारी आल्या म्हणून ग्रामसभेने हा ठराव केलाय असं त्यांचं म्हणणं आहे आणि असा त्यांनी ठराव केलाय. त्यामुळे मग त्यांनी गावातल्या यात्रेत मुस्लिमांना दुकानं लावण्यास पूर्णतः बंदी अशा प्रकारचा ठराव केलेला आहे.
या वादावर नेमका कशा पद्धतीने तोडगा काढला जाऊ शकतो? कारण अशी बंदी मला नाही वाटत यात्रेमध्ये, तर याच्यावर काही तोडगा असेल ना, तो कशा पद्धतीने काढला जाऊ शकतो?
आता हा ठराव केल्यानंतर यावरून प्रचंड वाद सुरू झालेले आहेत. म्हणजे फक्त मढी गावातच नव्हे तर अहिल्यानगर जिल्ह्यात आणि राज्यातही बऱ्याच ठिकाणी याचे पडसाद उमटलेले आहेत. कारण हा ठराव हा घटना आहे. अशा कुठल्याही प्रकारच्या एका समाजाला किंवा एका धर्माला बहिष्कृत करता येत नाही असं या लोकांचं म्हणणं आहे आणि तसा तो नियम आहे. त्यामुळं हा ठराव मंजूर होऊ शकत नाही. उलट हा ठराव करणं हा बेकायदेशीर आहे, त्यांच्यावर कारवाई होऊ शकते. मग नगरमधल्या विविध संघटना, पाथर्डी तालुक्यातल्या संघटना यांनी प्रशासनाकडे यासंबंधी तक्रारी केल्या. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनं देण्यात आली, गट विकास अधिकाऱ्यांना निवेदनं देण्यात आली आणि त्यातून हा ठराव रद्द करावा आणि असे ठराव करणाऱ्यांवर कारवाई करावी असं त्यांचं म्हणणं आहे. कारण इथल्या संघटनांचं जे म्हणणं आहे की अशा प्रकारचा बेकायदेशीर ठराव बहुमत जरी असलं तरीही करता येऊ शकत नाही, कारण यात अशा आपल्या राज्यघटनेत असं बहिष्कृत करण्याची पद्धत नाही. कारण आपल्याकडे व्यवसाय स्वातंत्र्य आहे, संचार स्वातंत्र्य आहे, प्रत्येक जण आपल्याला पाहिजे तसा व्यवसाय करू शकतो, पाहिजे जाऊ शकतो आणि याच्यात या ठरावामुळे बाधा येते, हा ग्रामसभेला अधिकार नाही, अशा तक्रारी सुरू झालेल्या आहेत. त्याची दखल मग आता गटविकास अधिकाऱ्यांनी घेतलेली आहे आणि गटविकास अधिकाऱ्यांनी तिथल्या ग्रामसेवकाला नोटीस काढलेली की जो ग्रामसेवक या सगळ्या जबाबदार असतो की ग्रामपंचायतचा रेकॉर्ड ठेवायला, आणि त्या ठिकाणीही तो ग्रामसेवक गेलेला होता की ज्यांनी हे ठराव लिहिलेत आणि त्यांनी सही केलेली आहे त्याच्यावर अधिकृतपणे. तर त्याची पार्श्वभूमी अशी सांगितली जाते की ही जी ग्रामसभा होती ही ग्रामसभा दुसऱ्या विषयांवर बोलवलेली होती. गावातल्या घरकुलांचं वाटप असा तिथं विषय होता आणि त्याची माहिती देण्यासाठी म्हणून ग्रामस्थांना बोलवण्यात आलं होतं आणि त्यासाठी साधारणतः 125 ग्रामस्थ जमले होते आणि त्यांच्यासमोर ऐनवेळचा विषय म्हणून हा ठराव आणला गेला आणि तो मंजूर झाला असं म्हणून तो पाठवण्यात आलेला आहे. मग आता गटविकास अधिकाऱ्यांनी जी नोटीस ग्रामसेवकाला की अंतिमतः तो जबाबदार आहे आणि याचा खुलासा करावा, त्यानंतर मग ग्रामसेवक खुलासा प्रशासनाकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे करील आणि त्यावर काय निर्णय घ्यायचा ते प्रशासन करेल. बहुधा हा ठराव त्यांना रद्द करावा लागणार आहे, कारण यातून वेगळ्या प्रकारच्या मेसेज जाऊ शकतो किंवा हे घटनाबाह्यच आहे, म्हणजे हा म्हटलं तर गुन्हाच आहे, अशा पद्धतीचा हा ठराव आहे. पण या जाऊन यात एक तोडगा असा काढला जाऊ शकतो की यात ग्रामस्थांच्याही भावना बरोबर आहेत. जर समजा तिथं देवस्थानचं पावित्र्य भंग होत असेल, तिथं गुन्हेगारी वाढत असेल, तर त्याच्यावर एखाद्या जमातीला किंवा एखाद्या जातीला बहिष्कृत करणं हा पर्याय होऊ शकत नाही. त्यापेक्षा मग असे कुठले गुन्हे घडलेले आहेत का, ते गुन्हे कुणी केलेले आहेत, असे कुणाची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का, ते तपासायचं आणि त्या संबंधितांना, त्या गुन्हेगारांना, मग तो कुठल्या जाती धर्माचा असो, त्याला दुकानं लावायला तुम्ही बंदी करा, त्याला गावात यायला बंदी करा, यात्रेच्या काळात त्याला तुम्ही तडीपार करा, अशा प्रकारची कायदेशीर तरतूद आहे आणि तशा प्रकारच्या घटना किंवा तशी कारवाई ठिकठिकाणच्या गावांमध्ये केली जाते की ज्यांच्यापासून उपद्रव आहे अशा लोकांना दूर ठेवायचा अधिकार प्रशासनाला आहे आणि ग्रामस्थांना पण आहे.
तर तशा पद्धतीने इथं तोडगा काढायला पाहिजे. मग ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार जे कोण पावित्र्याचा भंग करत असतील, जे कोण गुन्हेगारी सहभागी असतील, ज्यांच्यामुळे उपद्रव होत असेल, त्यांना तुम्ही बाजूला ठेवू शकता, परंतु कुठल्याही जाती धर्माच्या नावाने बंदी घातल्याचा असा ठराव करता येणार नाही.
अगदी बरोबर म्हणताय की कुठल्याही जाती धर्माच्या नावाने अशी बंदी करता येणार नाही, कारण सर्वांना व्यवसाय स्वातंत्र्य आहे आणि मुळात आपली देशाची घटना सर्व धर्म समभाव या मूळ आधारावरती प्रणीत आहे आणि तोच सर्व धर्म समभाव संपूर्ण देशभर राबवला जातो. त्यामुळे कुठल्याही देवस्थानाच्या ठिकाणी अशा पद्धतीचा ठराव करता येत नाही, तो मंजूर करता येत नाही. त्यामुळे ग्रामसेवकाला नोटीस आली आहे, ग्रामसेवक आता ते रद्दही होऊ शकतो असं विजयराव म्हणतायत. मला विजयराव सांगा, या मढीमध्ये एकूणच वादाची बऱ्यापैकी परंपरा आहे. आतापर्यंत असे कुठले कुठले वाद घडलेत आणि त्याच्यावर कशा पद्धतीने तोडगा काढला गेला?
बरोबर आहे, कारण मढी हे जसं भटक्यांची पंढरी म्हणून ओळखलं जातं, तसंच गाढवांचा बाजार म्हणूनही तिथं प्रसिद्ध आहे. तिथं गाढवां विविध प्रकारच्या विविध जातीची गाढवं तिथे येतात आणि खूप मोठा बाजार तिथं भरतो. परंतु या बाजाराची, मढी देवस्थानाची, कानिफनाथांच्या महतीची जशी चर्चा होते तशीच तिथल्या वादांची नेहमीच चर्चा होत असते. तिथं सुरुवातीला वाद जे व्हायचे ते गोपाळ समाजामध्ये होळी पेटवण्यावरून व्हायचे, कारण या गावात यात्रेच्या वेळेस होळी पेटवण्याचा जो मान आहे तो गोपाळ समाजाकडे आहे आणि होळीच्या आदल्या दिवशी तिथे मानाची होळी पेटवली जाते. तिथं भट्टीचा सण किंवा भट्टी पेटवणं असं त्याला म्हटलं जातं त्यांच्या भाषेत. तर हे साधारणतः 1289 पासूनची ही परंपरा आहे की गोपाळ समाजाकडे त्याचा मान आहे आणि ती प्रथा चालत आली. परंतु काय झालं की 1983 मध्ये त्या मानावरून वाद झाले गोपाळ समाजामध्ये, त्यांच्यात दोन गट पडले आणि हाणामारी झाली आणि वाद झाला. तो वाद थेट कोर्टापर्यंत गेला. कोर्टात ते प्रकरण प्रलंबित राहिलं, तोपर्यंत तो मान स्थगित ठेवण्यात आला आणि बंदोबस्तात कारवाई ते सुरू झाली. चांगला 10-12 वर्ष हा वाद सुरू होता. 1999 मध्ये त्यात सुलेनामा झाला. सुलेनामा म्हणजे केस आपसात मिटली आणि त्यात मग कोर्टाच्या मध्यस्थीने नियम घालून दिले की प्रत्येक समाजाचा एक प्रतिनिधी असेल, यांनी सुचवलेले प्रतिनिधी असतील आणि हे ते पेटवतील, अशा प्रकारचा तोडगा त्यात काढला गेला आणि तर मग ते सुरू झालं. मग तरीही अधूनमधून त्या ठिकाणी वाद होतातच, त्यामुळे प्रचंड पोलीस बंदोबस्तातच आजही दरवर्षी यात्रेची होळी पेटवावी लागते. म्हणजे तो मानाच्या होळीचा वाद तिथं आहेच, तो अधूनमधून उफाळून येतो, त्याची आतापर्यंत खूप वेळा चर्चाही झालेली आहे. दुसरा तिथं आणखी एक वाद म्हणताना त्याला आता बंदी आलेली आहे, की जात पंचायती. या यात्रेच्या अनुषंगानेच मढीत जात पंचायती भरायच्या, वेगवेगळ्या समाजाच्या वेगवेगळ्या जातीच्या जात पंचायती तिथं भरायच्या. जात पंचायत हे एक पर्यायी कोर्ट अशीच ती पद्धत होती आणि त्यात अतिशय अन्यायकारक अमानुष पद्धतीच्या शिक्षा आणि तोडगे काढले जायचे.
खरं तर ही खूप चांगली व्यवस्था होती, परंतु पुढे पुढे याचं स्वरूप बदलत गेलं.
हं.
म्हणजे आपली न्यायव्यवस्था आणि हे याच्यासाठी एक पॅरल अशी ती व्यवस्था होती आणि किरकोळ कौटुंबिक वाद की ज्यांना थेट कोर्टात जाणं शक्य नाही, हे करणं शक्य नाही, तर समाजातल्या लोकांनी एकत्र येऊन चांगल्या पद्धतीचे तोडगे काढून ते सोडवणं अशी ती प्रथा होती.
हं.
परंतु पुढे त्याचं स्वरूप बदलत गेलं आणि त्यात पंचमंडळींची दादागिरी वाढली आणि त्यातून मग आर्थिक दंड करणं, मोठ्या रकमांचा दंड करणं, एखाद्याला दंड न भरल्यावर बहिष्कृत करणं, अमानुष शिक्षा ठोठवणं असे प्रकार तिथे सुरू झाले.
हं.
आणि मग यावरून प्रचंड महाराष्ट्रभर वाद सुरू झाले. अंधश्रद्धा निर्मूलन समितीने त्यात लक्ष घातलं, त्यांनी प्रचंड पाठपुरावा केला आणि मग 2016 मध्ये जात पंचायत बंदीचा कायदा झाला.
हं.
तेव्हापासून जात पंचायती अधिकृतपणे बंद झाल्या.
हं.
परंतु अधूनमधून त्या भरतात, वेगळ्या नावांनी भरतात, अशा तक्रारी सुरूच असतात. तर हा जात पंचायतीचा एक तिथला खूप मोठा वाद त्या काळात असायचा, तोही चर्चेत असायचा.
हं. हां, चर्चेत असतो.
आताही अधूनमधून अशा काही घटना घडत असतात. त्यानंतर दुसरा आणखी एक वाद आहे की तो आहे देवस्थान समितीचा.
हं, हं.
तिथलं जे देवस्थान समिती देवस्थान जे आहे ते धर्मादाय आयुक्तांकडे रजिस्टर संस्थान आहे आणि तिथं मग धर्मादाय आयुक्तांमार्फत विश्वस्त नेमले जातात.
बरं. हं, हं. हं.
त्यासाठी देवस्थानची घटना आहे. काही विश्वस्तांची पदं जी आहेत ते गावांमधल्या नागरिकांसाठी, ग्रामस्थांसाठी राखीव आहेत आणि मग काही बाहेरचे विश्वस्त त्यात नेमले जातात. तेही एक खूप प्रतिष्ठेचा विषय मानला जातो.
हं.
मग ती विश्वस्तांची धर्मादाय आयुक्तांकडून निवड, त्यात होणारा राजकीय हस्तक्षेप, त्यानंतर घोषणा होणारी विश्वस्तांची, मग अध्यक्षांची निवड, त्यानंतर मग त्या अध्यक्षांच्या निवडीत होणारं राजकारण, त्यात होणाऱ्या मारामाऱ्या, म्हणजे अगदी विश्वस्तांमध्ये फिजिकली मारामाऱ्या झाल्याची सुद्धा तिथं उदाहरण आहे.
हं, हं.
बऱ्याच वेळा तिथं रक्तपात झालेला आहे आणि एकदा तर गोळीबारापर्यंत प्रकरण झालेलं आहे.
हं. बापरे!
म्हणजे हे सगळं त्या देवस्थानच्या परिसरात, देवस्थानच्या ऑफिसमध्ये अशा घटना घडलेल्या आहेत. म्हणजे एका बाजूला मानाच्या होळीचा वाद, जात पंचायतीचा वाद आणि हा देवस्थानच्या समितीचा अंतर्गत वाद, त्या घटनांमधूनही हे देवस्थान अनेकदा चर्चेत राहिलेलं आहे.
हं. हं. हं.
अशा प्रकारचे विविध प्रकारचे वाद तिथं नेहमीच असतात.
हं, हं, हं.
जेवढी यात्रा प्रसिद्ध आहे तेवढेच या वादांचेही चर्चा होत असते. हे खरं तर त्या ग्रामस्थांनी टाळायला पाहिजेत, याच्यावर त्यांनी विचार करायला पाहिजे.
हं. हं, हं.
म्हणजे जेव्हा जात पंचायती तिथं भरत होत्या, मनुष्य शिक्षा होत होत्या, म्हणजे एक प्रकारचे गुन्हेच त्यांच्या परिसरात होत होते, तेव्हा सुद्धा ग्रामपंचायतीने अशा प्रकारचे ठराव घेऊन अशा काही बंदी आणायला पाहिजेत होत्या किंवा प्रशासनाला कळवायला पाहिजेत होतं, याला आळा घालण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजेत होते, असं मला वाटतं.
हं. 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 अगदी बरोबर म्हणता विजयराव. बऱ्याचशी माहिती सांगितली तुम्ही की तिथं देवस्थान आहे पण त्याच्या भोवतीने वाद पण खूप आहे. गोपाळ समाजाचा असो, होळीचा त्या असो किंवा जात पंचायतीचा असो किंवा आणखी आता अगदी काल परवा निर्माण झालेला वाद असो. वाद आणि तो परिसर हा सतत चर्चेमध्ये असतो. तुम्ही अहिल्यानगर जिल्हाच काय, राज्यभरातल्या वेगवेगळ्या ठिकाणी खूप तळागाळामध्ये बातमीदारी केली आहे, पत्रकारिता केली आहे. तुमचं समाजाप्रती असलेलं निरीक्षण वेगळ्या अंगाचं, वेगळ्या ढंगाचं असतं. मला एक सांगा विजयराव, या सगळ्या अशा वादांची पार्श्वभूमी ज्यावेळेला निर्माण होते ग्रामीण भागामध्ये किंवा एखाद्या समाजामध्ये किंवा एखाद्या परिसरामध्ये, त्यावेळेला काय तोडगे काढायला हवेत? या सगळ्यावर उपाय काय काढता येईल आपल्याला?
आता प्रथमतः आपण या वादांची कारणं शोधू. या वादांमागं कारण असतं, पहिलं असतं राजकीय कारण, त्यानंतर असतं स्थानिक वर्चस्ववादाचं कारण आणि दुसरं असतं ते व्यावसायिक कारण.
बरं.
मढीचं ताजंच उदाहरण घेऊ. मढीच्या या वादामागं व्यावसायिक कारणही असं आहे म्हणतात की त्या ठिकाणचे जे व्यवसाय आहेत, यात्रेच्या काळात तिथं जे प्रसिद्ध रेवडी असते ते रेवडी, कुंकू विक्री आणि दवना नावाची एक वनस्पती आहे, सुगंधी वनस्पती, की ते यात्रेत देवाला वाहण्याची प्रथा आहे.
हं. हं. हो.
हे जे बरेचसे व्यवसाय आहेत ते सगळे व्यवसाय मुस्लिमांकडे आहेत आणि मुस्लिम बऱ्यापैकी या व्यवसायात उतरलेले आहेत आणि या व्यवसायातूनही असा प्रकार झाला असंही तिथल्या मुस्लिमांचं म्हणणं आहे.
हं. हं. हं.
म्हणजे हे आपण मढीचं उदाहरण म्हणून घेतोय, परंतु बऱ्याच ठिकाणी हे जे वाद असतात त्या वादामागे एक तर राजकारण असतं.
हं, हं. बरोबर. हं.
स्थानिक राजकारण्यांना तिथल्या पक्षांतला किंवा तिथला जो नेता आहे त्याला ते देवस्थान आपल्या ताब्यात ठेवायचं असतं, आपल्या कार्यकर्त्यांची तिथे सोय लावायची असते, त्यांच्या मार्फत देवस्थानचे फायदे घ्यायचे असतात किंवा आपल्या कार्यकर्त्यांची सोय लावून त्यांच्याकडून आपल्याला प्रचार करून घ्यायचा असतो.
हं, हं, हं.
अशी सोय म्हणून त्या देवस्थानांकडे पाहिलं जातं. राज्यातली जी देवस्थानावर थेट सरकारचं नियंत्रण आहे, सरकारकडून समित्या नियुक्त झाल्या, शिर्डीसारखी मोठी संस्था आहे, तिथेही असेच प्रकार होतात, ते राज्यस्तरावर होतात.
बरोबर. हं, हं.
जे स्थानिक किंवा छोटी देवस्थान आहेत धर्मादाय आयुक्तांकडे नियुक्ती केलेली, तिथेही स्थानिक आमदारांचा, तिथल्या स्थानिक पुढाऱ्यांचा, स्थानिक पक्षप्रमुखांचा नाही म्हटलं तरी हस्तक्षेप असतो आणि आपल्या कार्यकर्त्यांची तिथं वर्णी लागावी म्हणून त्यांचा प्रयत्न असतो. असा सारा राजकीय संबंध या विश्वस्त मंडळांना असतो आणि त्यातून मग वर्चस्वातून हे वाद होतात.
हं.
मग अध्यक्षांची निवड असेल किंवा देवस्थानचा वेगवेगळा कारभार असेल, त्यातले आर्थिक निर्णय असतील, नोकरी भरतीचे विषय असतील, या विषयावरून त्यांच्यात वादाच्या ठिणग्या पडतात आणि त्या वाढत जातात.
हं. हं.
म्हणजे एका बाजूला बाहेर हा आपण पाहिला, हा व्यावसायिक वाद पाहिला, नंतर आतमधल्या एकूण व्यवस्थापन मंडळामध्ये राजकीय स्वरूपाचे वाद असतात.
हं.
अशा स्पर्धांमधून हे वाद वाढत वाढत जातात आणि त्यातून खुन्नस निर्माण होते. मग परत ग्रामपंचायतीचं गावकीचं राजकारणही त्यात येतं आणि त्यातून हे वाद चिघळत राहतात, वाढत जातात.
हं, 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 हं. अगदी बरोबर आहे. राजकीय वर्चस्वासाठी आणि आपले अस्तित्व किंवा अस्मिता जपण्यासाठी स्थानिक काही मंडळी हा वाद पेटवतात पण आणि मिटवतात पण. अशा सगळ्याच गोष्टीचं ग्रामीण भागातलं राजकारण सातत्यानं पेटत असतं. देवस्थान आणि देवस्थानांभोवती सुरू असलेला हा जो अशा प्रकारचे जे वाद आहेत ते राजकीय वरदहस्तानेच बऱ्याचशा अंशी सुरू असतात.
बरोबर.
मला सांगा विजयराव, सर्वसामान्य माणसांचं याविषयी याकडे पाहण्याचं काय दृष्टिकोन असतो? सर्वसामान्य माणसं यात कुठं असतात?
सर्वसामान्य माणसं ही श्रद्धेने त्या देवस्थानाला जात असतात. बऱ्याच वेळा आपण अशाही बातम्या वाचतो की भाविकांची लूट होत आहे, अमुक होत आहे.
हं, हं.
म्हणजे हे दुकानदार सुद्धा सगळे धुतल्या तांदळासारखे नसतात, यांच्याकडूनही भाविकांची लूट होतेच ठिकाणी.
खरंय.
म्हणजे शनी शिंगणापूरचं उदाहरण आपण जर घेतलं, शिर्डीचं उदाहरण घेतलं, तर या मोठ्या देवस्थानामध्येही सर्वसामान्य भाविकांची लूट होतेच.
हं, हं.
मग तिथं आमच्याच दुकानातून पूजा साहित्य घ्या, आमच्याच हॉटेलमध्ये राहा, अशा प्रकारचे एजंटही त्यांनी नेमलेले असतात आणि त्यांच्याकडून त्या भाविकांना त्रास दिला जातो.
हं. या.
हे भाविक तिथे श्रद्धेने गेलेले असतात, हे श्रद्धाळू असतात. म्हणजे भाविक तिथं कोणी फारसे भाविक कोणी हौशेने तिथे गेलेला नसतो. त्याची देवावर श्रद्धा असते, कोणाचं ते दैवत असतं, कोणाचं आराध्य दैवत असतं, आणखी काही त्यांचे नवस असतात, त्यासाठी ते तिथं गेलेले असतात. त्यामुळे त्यांना या वादांचं फारसं काही देणं घेणं नसतं. त्यांना तिथं जाऊन दर्शन घ्यायचं असतं. पण या वादांमुळं भाविकांवर जो परिणाम होतो, म्हणजे तिथं गुन्हेगारी वाढली, तिथं गुंडगिरी वाढली, तर त्याचा सामना या भाविकांना करावा लागतो. ते दुकानदार जर शिरजोर झाले, त्याकडून एजंटगिरी झाली, फसवणूक झाली, महागड्या विक्री झाली, तर त्यातून त्या भाविकांना त्रास होतो.
खरंय.
म्हणजे आता शिर्डीचं एक उदाहरण सांगतो, विषय निघाला म्हणून मागच्या आठवड्यातलंच, की तिथे एका अनिवासी भारतीय अक्षरशः लुटलं. 500 रुपयाचं पूजा साहित्य त्याला 4000 रुपयांना दिलं. आणि जेव्हा त्याच्या हे लक्षात आलं की आपण फसलं गेलंय, त्यांनी तिथल्या एका सुरक्षा अधिकाऱ्याला सांगितलं आणि मग त्याच्या मदतीने जाऊन त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिली आणि मग तो एजंट पकडला गेला.
बापरे!
मग यामध्ये काय होतं की त्या संपूर्ण बदनामी होते. आता जेव्हा तो भाविक जो आहे तो बाहेर जाईल तेव्हा काय सांगेल, शिर्डीतला माझा अनुभव काय? अशा पद्धतीने जर लूट होत असेल तर ते देवस्थान बदनाम होते.
खरंय.
तो भाविक तो श्रद्धेने येतो, त्याची देवाकडे काही मागणं असेल ते करायला जातो, आशीर्वाद घ्यायला येतो, आणि तिथं जाऊन जर त्याला हा मनस्ताप झाला तर मात्र मग त्या देवस्थानच्या याच्यावर परिणाम होतो. आणि मग आपण परत मग गर्दी घटली, गर्दी वाढली, अमुक झालं तमुक झालं, या ज्या गोष्टी घडतात त्या अशा वादातून घडतात. मग यावर करायला काय पाहिजे?
अगदी.
यावर तोडगा म्हणजे हे वाद मिटतील कसे? सुरुवात सगळी ही होईल देवस्थानपासून, ज्यांच्या ताब्यात आपल्याला हे देवस्थान द्यायचंय.
ओके.
म्हणजे मुख्य म्हणजे देवस्थान ही काही व्यावसायिक ठिकाण नाही, हे व्यवसाय वृद्धीचं किंवा कमाई करण्याचं किंवा तिजोरी भरण्याचं ठिकाण नाही. देवस्थानचा उद्देश काय असावा? व्यवस्थित देखभाल करणं, येणाऱ्या भक्तांची सोय करणं, त्यांना उत्तमरित्या दर्शन घेता येईल, आवश्यक त्या सुविधा मिळतील आणि ह्या सगळ्या कम्फर्टेबल मिळतील आणि त्यांना परवडणाऱ्या दरात मिळतील, अशा पद्धतीची व्यवस्था करणं हे विश्वस्त समितीचं काम असावं. ही माणसं कोण करू शकतील? ज्यांना त्याच्याबद्दल श्रद्धा आहे, ज्यांचे हेतू स्वच्छ आहेत, ज्यांची खरंच त्या देवावर श्रद्धा आहे, त्यांच्याकडून गैरप्रकार होणार नाही. कारण ते किमान मला तरी घाबरतील, आपण कशासाठी इथं आलोय, आपण विश्वस्त झालोय म्हणजे काय झालोय, आपण इथं लुटायला आलो का, चोऱ्या करायला आलो का, भांडणं करायला आलो का, मारामाऱ्या करायला आलोय का, याचा त्यांना मनात कुठेतरी प्रश्न निर्माण होईल.
बरोबर.
म्हणून त्या विश्वस्त पदावर नियुक्त असतानाच हे क्रायटेरिया लावले गेले पाहिजे. अर्थात हे नियमात आहे, बऱ्याचशा देवस्थानच्या नियमामध्ये हे आहे, शिर्डीसारख्या देवस्थानच्या नियमामध्ये सुद्धा हे आहे, परंतु याकडे सर्रास दुर्लक्ष केलं जातं आणि राजकीय स्वरूपांच्या नियुक्त्या केल्या जातात. त्यातून हे सगळे प्रश्न निर्माण होतात.
खरंय.
कारण जो तिथं नियुक्तीला जातो देवापेक्षा या बाकीच्या गोष्टींचं जास्त पडलेलं असतं, त्याच्या दृष्टीने त्याचा नेता त्याचा देव असतो, त्याचा नेता सांगेल त्याप्रमाणे त्याला वागायचं असतं.
खरं.
असे बहुसंख्य विश्वस्त जर त्या देवस्थान किंवा एखाद्या समितीत जर आले तर ते त्यांच्या नेत्याबरोबर हुकुमच कामकाज करतील आणि मग ते त्यांच्या दृष्टीने भक्तांचा देवाचा हा विचार केलाच जाणार नाही.
मग ते त्यांच्या स्वार्थासाठी आणि नेत्याला खुश करण्यासाठीचा कारभार करतील आणि त्यात भक्तांकडं, त्या देवाकडं, तिथल्या श्रद्धांकडं, परंपरांकडं दुर्लक्ष होणारच, भक्तांची गैरसोय होणारच.
बरोबर आहे, बरोबर. खरं आहे.
म्हणून हा जो क्रायटेरिया आहे याचं तंतोतंत पालन जर झालं आणि चांगल्या प्रकारची माणसं जर विश्वस्त म्हणून नियुक्त झाली तर यातले बरेचसे धोके टळतील, यातले गैरप्रकार टळतील असं मला वाटतं.
अगदी महत्वाचं वाक्य उच्चारलं तुम्ही की विश्वस्त हेच सगळ्यात मोठ्या काय त्यातला घटक आहे आणि विश्वस्त म्हणून नेमताना जर चांगली विश्वासाची माणसं तिथे नेमली गेली तर हे सगळे प्रकार बंद होतील किंवा थांबतील किंवा कमी प्रमाणात होतील असं म्हणणं आहे. मला असं वाटतं विजयराव की बऱ्याचशा विश्वस्त होणाऱ्या मंडळींना विश्वस्त या शब्दाचा अर्थच माहिती नसावा. ज्याच्यावर डोळे झाकून भाविकांनी किंवा ग्रामस्थांनी किंवा देवस्थानच्या इतर सगळ्या मंडळींनी डोळे झाकून विश्वास ठेवावा म्हणजे विश्वस्त, हा साधा सरळ सोपा अर्थ त्यांना कळलेला दिसत नसावा आणि म्हणून हे सगळे प्रकार वाढीस लागतात. माझ्या मनात येणारा एक शेवटचा प्रश्न विजयराव, की जेव्हा हे सगळे तंटे होतात, वाद होतात, बखडे होतात आणि मग पोलीस यंत्रणेकडे ही सगळी व्यवस्था जाते, तशाच पद्धतीने सुरुवातीची व्यवस्था देखील प्रशासन नावाची एक गोष्ट असते, म्हणजे गटविकास अधिकारी असतील किंवा तहसीलदार असतील, त्यांनी हे पाहणं, नियोजन, सुरुवातीचं नियोजन पाहणं ही त्यांची जबाबदारी असते.
बरोबर,
ते काही या रोलमध्ये सुरुवातीपासून इन्व्हॉल्व्ह होत नाही.
निश्चितच. कारण या संबंधी जेव्हा मोठ्या यात्रा असतात, आपले जेव्हा मांढरा देवीला एक दुर्घटना घडली होती काही वर्षांपूर्वी, त्यानंतर महाराष्ट्र सरकारने एक कायदा केला होता की यात्रांसंबंधीचा तो कायदा आणि एक नियमावली SOP पण तयार केलेली आहे की या पद्धतीने यात्रा पार पडल्या पाहिजेत.
हम्म. हम्म.
सगळी रेकॉर्डवर कागदोपत्री रंगवली जाते, त्याच्या बैठका होतात, अधिकारी येतात, बैठका घेतात, लोकांचं ऐकून घेतात, त्यांच्या काही सूचना असतील तर करतात, शांतता समितीच्या मिटिंग होतात, विश्वस्तांच्या मिटिंग होतात, जे जे त्यात आहेत त्यांना बोलून घेतात.
हम्म. हम्म.
अधिकारी हे सगळं काम बरं हुकूम कागदोपत्री व्यवस्थित करतात, परंतु त्याचे परिणाम खरेच होतात का हे मात्र तपासलं जात नाही.
हम्म. बरं. हम्म.
मग पार्किंगची व्यवस्था असेल, अमुक असेल, तमुक असेल, यांची काय सोय, हे सगळं तिथं केलं जातं.
हम्म.
बंदोबस्त किती लागणार, वाहने कुठं अडवायची, किती लोकांचा बंदोबस्त, हे सगळं व्यवस्थित कागदांवर केलं जातं. पण प्रत्यक्ष अंमलबजावणीमध्ये मात्र बोजवारा उडतो आणि मग प्रत्येक यात्रेमध्ये गोंधळ हा होतोच.
हम्म.
हाच प्रकार तुम्ही जो आता आहात, हाच विश्वस्त नियुक्तीच्या वेळेस सुद्धा असतो.
हम्म. हम्म.
विश्वस्त नियुक्तींना सुद्धा त्यांची चारित्र्य पडताळणीची प्रक्रिया आहेच.
हा.
त्यावेळीच हीच यंत्रणा असते.
आहेच आहे.
घटना घडल्यानंतर, म्हणजे घटना घडू नये म्हणून काम करणारी हीच यंत्रणा असते.
हम्म. हम्म.
घटना घडल्यानंतर रिॲक्शन देणारी किंवा कारवाई करणारी हीच यंत्रणा असते. परंतु शेवटी ही सुद्धा एक सरकारी यंत्रणाच आहे. आत्ता सुद्धा जेव्हा ही घटना घडलेली आहे ठरावाची, पब्लिकमध्ये जर इतका मोठा या घटनेचा पडसाद उमटलेला आहे, तर सरकारी अधिकाऱ्यांनी ताबडतोबीने पुढे येऊन याबद्दल शासनाचं मत सांगायला पाहिजे, शासनाचा खुलासा सांगायला पाहिजे, जे कारवाई करणार आहेत ते सांगायला पाहिजेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं हा वाद जो आहे, ही चर्चा जी आहे थांबेल. जर हे असंच साचत राहिलं तर ते वाढत जाईल. अधिकारी काय करतायत की कुणाचा फोन येतोय, कोण काय सांगतंय, काय तोडगा काढायचा, काय ठरतोय पाहू.
वाढत
असं जर केलं म्हणजे ज्या हातात कायद्याची अंमलबजावणी आहे त्यांनी जर सदसत विवेक बुद्धीने आणि कायद्याच्या चौकटीप्रमाणे वागलं तर ह्या घटना टाळता येतील. घडल्या तर लगेच त्यांचा निपटारा करता येऊ शकेल. पण त्या गोष्टी होत नाहीत, त्या फक्त कागदावर केल्या जातात आणि दाखवल्या जातात.
बरोबर आहे, बरोबर आहे. अगदी महत्वाचं म्हणतात विजयराव की या सगळ्यासाठी यंत्रणा आहे, या सगळ्यांचं नाक दाबायला एक यंत्रणा आहे, ज्याला आपण प्रशासकीय यंत्रणा म्हणतो. त्यांच्या हातात या सगळ्याच गोष्टी आहेत. विश्वस्त नेमण्यापासून तर देवस्थानांची देखभाल आणि हे सगळे प्रकार घडणार नाहीत इथपर्यंत त्यांचं नियंत्रण असतं, ते असायला हवं. मात्र हे सगळ्या गोष्टी कागदोपत्री होतात आणि मग खाली जे घडायचं तेच घडतं. आणि मग एखादा वाद निर्माण झाला की एखाद्या गट विकास अधिकाऱ्याकडनं साधा एक नोटीस पाठवली जाते. त्याची मुळातच या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तिथे येऊन हे सगळं चर्चा करायला पाहिजे, हे संवाद घडून आणायला पाहिजे दोन्ही समाजांमध्ये. म्हणजे समाजासमाजात वाढत जाणारी दिवसेंदिवस जी तेढ आहे ती कमी होऊ शकते. देवस्थानांमधून जे निर्माण होणारे वाद आहेत ते थांबू शकतात. अतिशय सुस्पष्ट आणि अभ्यासपूर्ण असं विश्लेषण केलं विजयराव होलम यांनी. मी ABC news मराठीतर्फे त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात.
नमस्कार.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.